निसर्गप्रेमी आणि वृक्षप्रेमी कवी साताप्पा सुतार यांचा वाढदिवस निसर्गाच्या कुशीत उत्साहात संपन्न. आपण हा सोहळा पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचे लोकप्रिय आमदार प्रकाश राहुल साहेब आणि आमचे सर्व या ठिकाणचे पदाधिकारी, तसेच आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे पोलीस स्टेशनचे, हुपरी पोलीस स्टेशनचे अधीक्षक आमचे या साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले.
बाकी मला घेऊन जरा जरा घेऊन.
तसेच आमच्या कामगार कल्याण केंद्र इचलकरंजीचे केंद्र प्रमुख सचिन खराडे साहेब या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाला आम्हाला शोभा आणली. तसेच आमचे जवाहर सहकारी साखर कारखान्याचे इंटक अध्यक्ष सर्जेराव हळदकर साहेब आणि आमचे या ठिकाणी लेबर ऑफिसर या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या या छोट्याशा कार्यक्रमाला शोभा आणली.
निघू काय? सांगितलं का?
तसेच नंदिनीताई कदम उत्कृष्ट शेतकरी या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला या कार्यक्रमाला शोभा आणली. त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
बिया संकलन करून ठेवायच्या आणि गाडीतून बसमधून जाताना किंवा आजूबाजूच्या पर्यावरणामध्ये आपण जेव्हा फिरायला जातो किंवा टाकायच्या नुसत्या, त्या टाकण्याची सुद्धा एक कालावधी असतो की ज्यावेळी पावसाची पूर्वस्थिती ज्यावेळी येते, हा जो महिना चालू होतो जूनच्या आसपास, तरी टाकलं तरी त्या निसर्गावरती झाडं उगवून येतात. तर याच्यासाठी काही वेगळाच इव्हेंट करावा आणि तिथंच आपण वर कुठल्या तरी डोंगरावरच जावं असं काही नाही आहे. आज आपण या कार्यक्रमाला जे उपस्थित राहिलेले आहेत आपल्या हुपरी येथील पोलीस अधिकारी कोयके साहेब, जवाहर कारखान्याचे गुणवंत कामगार आणि कामगार संघटनेचे अध्यक्ष हळदकर साहेब, गुणवंत कामगार सुरेश पवार, तसेच लेबर ऑफिसर मगदूम सर आणि आपल्याला सर्वांचे परिचित असणारे साताप्पा सुतार, हे वेगवेगळ्या माध्यमातून त्यांचं सामाजिक काम चालू असतं आणि असंच काम त्यांचं पुढं चालू व्हावं आणि वाढदिवसाचं औचित्य साधून ज्यांनी ते हा उपक्रम हाती घेतलेला आहे पूर्वीपासून आणि ती जोपासना केलेली आहे आणि हा समाजामधनं वाढ व्हावी आणि आपल्या भागातूनच याची जास्त प्रचलित व्हावी यासाठी त्यांनी हा जो कार्यक्रम इथं आयोजित केला. परत मी त्यांना महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या आणि पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि परत एकदा सांगतो की झाडे लावा, झाडे जगवा.
मुलगा 12 कॉलेजला जात असताना 2000चं बूट मुलाच्या पायात आणि मुलाचं चप्पल बापाच्या पायात, तो खरा बाप असतोय. मुलगी सासरी लग्न होऊन जात असताना हसतमुखानं पाठवणी करून डोळ्यातील अश्रुबिंदूंना बांध घालून कार्यालयात येतो. जेवणाचे पैसे किती झालं, कार्यालयाचे पैसे किती झालं, हॉलचं पैसे किती झालं, फोटोवाल्याचे पैसे किती झालं, व्हिडिओवाल्याचं पैसे किती झालं विचारणारा उत्कृष्ट बाप असतोय बाप. The success is old age ability to courage. मी माझ्या आईवडिलाच्या सुसंस्कारामुळे एवढं बोलू शकले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी जो त्यांच्या काल जो वाढदिवस झाला त्यानिमित्त जो त्यांनी सांगितलं तसं दरवर्षी जो कार्यक्रम आयोजित करतात, तर यापुढील काळातही त्यांनाही दीर्घायुष्य लाभो आणि उत्तरोत्तर त्यांच्याकडून अशीच चांगली कामं होत राहो अशी अपेक्षा करतो. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.